पुढं काय झाले? काय झाले मला सांगा ना, काय झालं भाया?
फायरिंग केली पोरावर.
होय, कोणा पोरावर?
फायरिंग केली
मग पोलीस स्टेशन मध्ये काय आहे पावता? काय काय थांबा इकडं पोलीस स्टेशनलाच घे.
Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसी. बीड जिल्हा पोलीस दलामध्ये आपल्या वयाचे 38 वर्ष पोलीस सेवा दिल्यानंतर राजाराम शिरसट हे पोलीस कर्मचारी सेवानिवृत्त झाले. त्यांनी माजलगाव तालुक्यातील एका गावामध्ये आपली शेती आणि शेतीमध्येच पूर्ण उदरनिर्वाह करण्याचा या ठिकाणी पुरेपूर प्रयत्न केला. मात्र त्यांच्या समवेत त्यांच्यासोबत अशी घटना घडली आहे. काल 3, 4, 5 अनोळखी व्यक्तींनी त्यांचा पाठलाग करत त्यांना अपहरण करत गंभीर मारहाण केली आहे. नेमकी का गंभीर मारहाण केली आहे, कशासाठी केली आहे, कोण होते ते, आणि विशेष म्हणजे 3.5 तास जवळपास मारहाण झाल्याचा जे काही धक्कादायक प्रकार आहे, अपहरणाचा प्रकार आहे, तो काय आहे नेमका आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. माझ्यासोबत आहेत सध्या ते जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत, त्यांशी आपण बोलण्याचा नक्कीच प्रयत्न करू. एकंदरीत पाहिलं गेलं ते हे आहेत शिरसट सर, काय सांगाल एकंदरीत तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये पोलीस सेवा दिली आहे वयाचे अनेक वर्ष आणि तुमच्यासोबत असा हा प्रकार घडला आहे, काय सांगताय?
काल दिनांक 11/7/2025 रोजी माझा गडी सालगडी म्हणाला, मी लवळ येथे माझ्या मुलीला भेटून येतो असा म्हणून गेला. त्यानंतर मी शेतामध्ये काम करत असताना गड्याचा फोन आला, साहेब मला राजू शेख राजू शेख बाबू या मुकदमानं माझ्या मुलीच्या घरून अपहरण करून लवळ येथील, त्यांच्या भाषेत सांगायचं म्हणजे मसन वाटत आणून ठेवलं आहे आणि मला मारहाण करत आहे, तुम्ही लवकर या आणि मला सोडून घेऊन जा. मी म्हणालो मुकदमाकडं फोन द्या, मी काय प्रकारे विचारतो. त्यावेळेस मुकदम शिवीगाळ करत होता. मुकदमानं फोन उचलला नाही, त्यामुळे मी काय म्हणालो, तू तुझं काय प्रकारे मिटवून ये, नाही तुम्हीच या, तुम्ही आल्याशिवाय मिटत नाही असं म्हणाल्यामुळे मी फोन बंद केला आणि मी शेतामध्ये कापूस खुरपणीस असलेल्या बायांच्या पाठीमागील गवत उचलून माझ्या शेतातील जनावराला टाकत असताना परत 10-15 मिनिटांनी माझा सालगडी विश्वनाथ पंडित याचा फोन आला, साहेब तुम्ही लवकर या, मला मुकादम जास्त मारहाण करत आहे. त्यावेळेस म्हणलो मुकादमाकडं फोन द्या, मी बोलतो. ते घेत नाही. म्हणलो द्या त्यांना, तो मला ओळखतोय, त्याची ओळख आहे. त्यावरून त्याने घेतला फोन आणि मला शिवगाळी केली आणि मला तू गड्यानं उचललेले 1.5 लाख रुपये देत असलास तर मी त्याला सोडतो, नसता सोडत नाही. मी म्हणलो तू खात्रीशीर सोडशील का पैसे दिल्यानंतर? तो म्हणला हो. त्यानंतर मी माझ्या कोठ्यावर गड्याचा मुलगा काळू नावाचा त्याला घेतलं गाडीवर आणि मी म्हणलो तुझ्या वडिलाला मुकादमाने किडनॅप केलं आहे आणि ते पैसे मागत आहे, चल. त्यावरून मी आणि मुलगा चिंचगावान येथील माजलगावच्या बाजूस असलेल्या खेड्यामध्ये आलो घरी आणि घरावरून 1.5 लाख रुपये घेतले, कारण मला गरज होती माणसाची. त्यामुळे मी 1.5 लाख रुपये घेतले आणि लवळी येथे गेलो रिक्षा किरायानं करून. मला गडी परत आणण्यासाठी मी रिक्षा केला आणि गेलो. तिथं गेलो असता मला स्मशानभूमीमध्ये लिंबाच्या झाडाखाली 5 लोक दिसले. माझा गडी विश्वनाथ पंडित आणि त्यांचा व्याही भद्रे आणि इतर 3 मुकादम दिसला आणि एक अनोळखी होता. तिथं गेल्यानंतर मी खात्री केली, लवळ येथील कायकड्याचा मुलगा होता. मी त्याला विचारलं खरोखर तुझे पैसे आहेत का एवढे? तर माझा गडी म्हणाला साहेब 1.5 लाख रुपये नाहीत, फक्त मला 1200 रुपये ते घेऊन त्यानं फिक्स इथं फिक्स केलेला आहे, पण माझी जाण्याची इच्छा नाही, तेवढे पैसे देऊ नका. असं म्हणत असताना मला त्यानं असे घाण घाण शिवीगाळ केली. ते शिवीगाळ करत असताना बाजूच्या झाडीतून 10 ते 12 मुलं हातामध्ये काठी, कुऱ्हाड, चेन अशा वस्तू हात्यार, एक बर्चा होता पितळी मुठीचा, तो माझ्या मुलाच्या रेकॉर्डिंगमध्ये आहे, ती शेवटी घेतलेली आहे. ते मला घेऊन पळून जात असताना मुलाला माहिती मिळाली, ते घेतले आहे. असं मला माझ्या डोक्यापासून खाली तळपायापर्यंत मारहाण केलेली आहे. त्याची रेकॉर्डिंग आहे, माझ्या मुलांनी काढली आहे दवाखान्यामध्ये.
ती देत आहे. आणि कायकाडी समाजाच्या मुलांचा मुकदमाचा आणि माझा काहीही संबंध नसताना, तीळ मात्र संबंध नसताना मला एक जनावरासारखं मारहाण केली. 2.5 ते 3 तास मारहाण केली. भाग बदलून बदलून मारहाण केली मला. लवूळ शिवार, ढोरगाव शिवार, माजलगाव धरणाच्या खालील भाग, सैलानी मंदिराच्या दर्ग्याच्या बाजूचा भाग या ठिकाणी मारहाण केली. माझा फोन, 1.5 लाख रुपये हे धरणाच्या खालच्या झाडीमध्ये काढून घेतले आणि मला जास्त मारहाण झाल्यामुळं मला आवाजही येत नव्हता. माझं तोंड कोरड पडली होती. मी पाणी मागितलं तर त्यांनी मला त्या 12 मुलांपैकी तिघा जणांना माझ्या तोंडावर लघवी केली, लघुशंका केली आणि दोन मुलांनी मला आत्महत्या करावं वाटते. त्यांनी चड्ड्या काढून त्यांनी संभोग केल्यासारखं माझ्या कानामध्ये त्यांनी रानटी संभोग केला. यामुळं मी माझ्या मुलांना कोणालाही सांगितलेलं नाही. घरी अशी सांगायची मला माध्यमाला सुद्धा लाज वाटते. पण मी आता ह्या वयामध्ये मला अजून असं अपमानजनक कधी अशी मिळाली नाही वागणूक. ह्या मुलांनी कायकड्यांच्या अशी वागणूक बेकार दिलेली आहे. आणि हा जुना प्रकार जुन्या प्रकारातून झाला असावा माझा संशय आहे.
काय नेमका जुना प्रकार काय नेमकं? गेल्या अनेक 35 वर्ष, 38 वर्ष बीड जिल्हा पोलीस दलामध्ये सेवा करत असताना एक इमानदारीने म्हणजे कर्तव्य सेवा करत असताना काही घटना अधिकाऱ्यांच्या मनाविरुद्ध घडल्यानंतर त्याचा बदला घेण्यासाठी अशा काही घटना यांच्या जीवनाशी आता होतात की काय असा सुद्धा त्यांना संशय येतोय. नेमकं त्यांच्यासोबत जीवनासोबत जगत असताना त्यांना इमानदारीने जी काही कर्तव्य सेवा करत असताना काय घटना घडल्या होत्या हे आपण जाणण्याचा प्रयत्न करू. काय एकंदरीत भाऊ, तुम्ही बोलता बोलता गेलात म्हणून की जुना संशय म्हणून एकंदरीत काय प्रकरण आहे सर?
वाळू माफियाला तत्कालीन PI SL Pawar यांनी माजलगाव येथील अंकुश मेंढके या वाळू माफियाला विकली होती. पोलीस स्टेशनचा जप्त असलेला मुद्देमाल, जप्त मुद्देमाल दारूबंदीचा दारू जी की 1-2 महिन्यापूर्वी जप्त केलेली असा मुद्देमाल विकला होता. ट्रॅक्टरची डम्पिंग वाळूच्या गुन्ह्यातील जप्त केलेली.
रिक्षा आपे रिक्षाचे सर्व स्पेअर पार्ट, फक्त बॉडी ठेवली होती. हे नंतर मला ज्या ज्या लोकांनी पाहिलं त्या लोकांनी सांगितलं होतं. मी हा पुरावा सर्व आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मुंबईपर्यंत मी पाठपुरावा केला, सर्व रेकॉर्डिंग दिली. त्यामध्ये सदर PI यांना डिपार्टमेंटली दंड वसूल करण्यात आलेला आहे. त्यामुळे ते वाळू माफियानं यापूर्वीही माझ्या शेजारील शेतकऱ्याला सांगून माझ्या कुटुंबावर हल्ला केलेला आहे. माझ्या मुलांना, माझ्या सुनाला 50 ते 60 लोकांनी मारहाण केली. मी फिर्याद दिला गेलो असता त्यावेळेस तुमच्या विरुद्ध फिर्याद दाखल होईल, तुमची नोकरी जाईल असं मला हे करून फिर्याद देऊ दिली नाही. तशी स्टेशन डायरीला नोंद घेतली आहे त्यांनी. मी फिर्याद द्यायस तयार नाही असं त्यांनी नोंद घेऊन मला माझी बोळवण केली. मी अधिकाऱ्यावर विश्वास ठेवला, तुम्हाला यापुढे त्रास होणार नाही म्हणाले. मी आज्ञाधारक असल्यामुळं मी फिर्याद दिली नाही.
नक्कीच पाहायला गेलं तर बीड जिल्हा पोलीस दलामध्ये एक कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी कर्मचारी म्हणून सेवा दिली, मात्र आता कुटुंबाला त्रास होतोय. ही मारहाण 1200 रुपयासाठी नाही, अपहरण झालं ते गड्याचं, त्याला सोडवण्यासाठी मालकाला भाग पाडलं त्या ठिकाणी येण्यासाठी आणि नंतर मालकाचं अपहरण केलं, पळून घेऊन जात असताना चिखलामध्ये गाडी अडकली आणि पाठीमागून या कर्मचारी आहे, ते सेवानिवृत्त सहाय्यक फौजदार आहेत, त्यांचा मुलगा काही मित्रासमवेत तिथं आला. त्यामुळं ते आरोपी CCTV त्यांचे काही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले, त्यांच्याकडे हत्यारं आहेत आणि हे त्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. पाण्यामध्ये जखमी अवस्थेमध्ये थांबलेले आहेत, त्यांना चालता येत नाही, मारहाण झाल्यामुळे बोलता येत नाही, कारण त्यांना एवढी गंभीर मारहाण होती की त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. आता खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर हे काही आरोपी आहेत, त्यांना राज आश्रय कोणाचा आहे, कोणाच्या सांगण्यावरून आले होते, का आले होते, त्याचबरोबर त्यांचा CCTV footage आणि मोबाईलच्या सानिध्यामध्ये ते कोण कोण होते दिवसभर याचा तपास आता खऱ्या अर्थानं पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी करणं गरजेचं आहे, जेणेकरून माजलगाव पोलीस आणि बीड जिल्हा पोलीस, त्याबरोबर बीड महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आणि राज्याचे मंत्री मुख्यमंत्री जे काही देवेंद्र फडणवीस आहेत यांनी आता आपल्या कर्मचाऱ्याला न्याय द्यावा याकडं गांभीर्यानं बघावं आणि जेणेकरून बीड जिल्ह्यातली असली वाढत चाललेली गुन्हेगारी ही नष्ट करावी, जेणेकरून कर्मचाऱ्याला न्याय मिळेल. याच दृष्टिकोनातून आता आमचाही पाठपुरावा कर्तव्यदक्ष आणि इमानदार जे काही पोलीस निरीक्षक आहेत सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभा आहोत. येणाऱ्या काळात न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.